अमेरिकेने इराणच्या अण्वस्त्र प्रकल्पांवर शनिवारी रविवारच्या मध्यरात्री बंकर बस्टर बॉम्बने हल्ला केला. या हल्ल्यानंतर अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी हे ऑपरेशन यशस्वी झाल्याचा दावा केला. त्यात आता सीआयएच्या एका महत्त्वाच्या अधिकाऱ्याने समोर येऊन या हल्ल्याबद्दलचं वास्तव सांगितलं. अमेरिकेने इराणमध्ये केलेल्या हल्ल्याच्या यशस्वीतेवर अनेक शंका, कुशंका आणि प्रश्नचिन्ह निर्माण करण्याचा सिलसिला सध्या सुरू आहे. त्यामुळे आता या सगळ्याच गोष्टीचा आढावा आपण काही थोडक्यातच समजून घेऊयात. नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहतात मुंबई आउटलुक. काल अमेरिकेच्याच एका गुप्तचर विभागाच्या रिपोर्टचा अहवाल समोर आला. या हल्ल्यात इराणच्या अण्वस्त्र प्रकल्पांचं फार नुकसान झालेलं नाही असा दावा करण्यात आला होता. इराणचा अण्वस्त्र प्रकल्प काही वर्ष नाही तर फक्त काही महिने मागे गेलाय असं अमेरिकी माध्यमांनी लीक झालेल्या या गोपनीय रिपोर्टचा अहवाल देऊन म्हटलं. बॉम्ब पडल्यामुळे जास्त नुकसान झालेलं नाही, केवळ प्रवेशद्वार बंद झालाय, पण प्लॅन्टची संरचना सुरक्षित आहे. अमेरिकेच्या हल्ल्यानंतरही काही सेंट्रीफ्यूज काम करण्याच्या स्थितीमुळे आहेत, म्हणूनच इराणचे युरेनियम भंडार संपलेलं नाही, ते सुरक्षित आहे असं या रिपोर्टच्या अहवालांमध्ये म्हटलं आहे. मीडियामध्ये सुरू असलेल्या बातम्यांमुळे इराणच्या अण्वस्त्र प्रकल्पांचं खरंच किती नुकसान झालंय हा अनेकांच्या मनात प्रश्न आहे. रोज वेगवेगळ्या बातम्या सुरू असताना आता सीआयएच्या एका महत्त्वाच्या अधिकाऱ्याने समोर येऊन या हल्ल्याबद्दलचं वास्तव सांगितलं आहे. अमेरिकेच्या एअर स्ट्राईकमध्ये इराणच्या न्यूक्लिअर प्लॅन्टचं मर्यादित नुकसान झाल्याचा दावा सीआयएच्या अधिकाऱ्यांनी खोडून काढलाय. अमेरिकेच्या हल्ल्यात इराणच्या अण्वस्त्र प्रकल्पांचं फार मोठं नुकसान झालंय. त्यांना हे प्रकल्प पुन्हा उभा करण्यासाठी कित्येक वर्ष लागतील असं सीआयएने म्हटलं आहे. डोनाल्ड ट्रम्प यांनी ज्या पद्धतीने इराण हल्ल्याचा विषय हाताळला त्याचं क्रेडिट त्यांना मिळू नये म्हणून मीडियाकडून निवडक गोपनीय विश्लेषक लीक करून प्रचार सुरू आहे असा आरोप राष्ट्रीय गुप्तचर यंत्रणेचे संचालक तुलसी गबार्ड यांनी केला. अमेरिकन एअर स्ट्राईकमध्ये नतांज, एस्फान आणि फॅड्रो येथील अणुप्रकल्प पूर्णपणे नष्ट झाले आहेत असा दावा तुलसी गबार्ड यांनी केला. इराण इस्रायल युद्ध आता थांबलं आहे. दोन्ही देशांमध्ये सीज फायर झालं. अमेरिकेने इराणच्या अण्वस्त्र प्रकल्पांवर 30,000 पाऊंड म्हणजे 13,607 किलो वजनाचे बॉम्ब टाकले. त्याची किंमत सुमारे 4 कोटी 91 लाख रुपये आहे. जगातील हा सर्वात महागडा हल्ला होता, कारण इराणचे अण्वस्त्र प्रकल्प मुळापासून संपवणं हा त्यामागे उद्देश होता. पण मागच्या आठवड्यापासून हे युद्ध सुरू असताना अमेरिकेने इराणच्या 3 अण्वस्त्र प्रकल्पांवर B-2 बॉम्बने विमानाने हल्ला केला होता.
13,000 किलोपेक्षा जास्त वजनाचे GBU-57 हे बॉम्ब नतांज, एस्फान आणि फॅड्रो या तीन ठिकाणी टाकण्यात आले होते. या बॉम्बला बंकर बस्टर बॉम्ब म्हटलं जातं, कारण जमिनीखाली असलेले बंकर उद्ध्वस्त करण्यासाठी या बॉम्बची निर्मिती करण्यात आली. फॅड्रो येथील इराणचं अण्वस्त्र प्रकल्प असा जमिनीखाली उभारलं होतं. कुठल्याही मिसाईलने हे प्रकल्प नष्ट होऊ शकलं नसतं. यासाठी GBU-57 सारख्या शक्तिशाली बॉम्बची गरज होती. म्हणून या युद्धात अमेरिका उतरली.